तर चला आज आपण पाहूया की जो पावटा असतो, पावट्याची भाजी असते, त्याची उसळ कशी करायची. याला आपण हिरव्या वाटाण्यातील पावटा सुद्धा म्हणतात. तर चला पूर्ण रेसिपी माहीत करून घेऊ. एकदम सोपी रेसिपी आहे आणि खूप चविष्ट अशी लागणारी उसळ आहे ही. व्हिडिओ पूर्ण पहा, मी पूर्ण तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये इथे सांगणार आहे. तर पावट्याची उसळ करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले पावटा सोलून घ्यावा लागेल. त्यानंतर सोलल्यानंतर तो एका भांड्यात घ्यायचा, तिच्यामध्ये पाणी टाकायचं आणि हा तुम्ही शिजवायला ठेवायचा. कुकरमध्ये हा शिजवायचा नाही, नाहीतर याची सगळी चव निघून जाते. तुम्हाला हा या भा अशा भांड्यातच शिजवायचा आहे. याप्रमाणे पाणी इथं टाकून घ्यायचे आहे. बरोबर भांड्याच्या वरती पाणी आलेलं आहे. याप्रमाणे हे पहा, मी एक तांब्या पाणी टाकलेलं आहे या भांड्यात. आता आपण हा गॅसवर ठेवूया, थोड्या वेळ शिजू देऊ. शिजवायचं म्हणजे कसा की हे जे दाणे असतील ते नरम झाले पाहिजे, त्याप्रमाणे हा शिजवायचा आहे. हे जे पावट्याचे दाणे आहे हे असे शिजवायचे की यामध्ये ते थोडेसे नरम झाले पाहिजे आणि तुम्हाला लागेल तर अजून थोडेसे पाणी वरतून टाकून घ्यायचे. मी थोडेसे पाणी अजून ॲड केलेले आहे. पावट्याची उसळ करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे टमाटे. मी दोन टमाटे आणि एक कांदा घेतलेला आहे. प्रमाण आहे हे एक किलोसाठी आहे. याला आपण आता मस्तपैकी चिरून घेऊ, बारीक चिरायचे आहे याला. तर आपण आता हा जो पावटा आहे हा अशा प्रकारे शिजवून घेतलेला आहे. तरी याला दहा ते पंधरा मिनिटं आपण शिजवलेला आहे आणि हा थोडासा हाताने प्रेस करून घ्यायचा. याप्रमाणे हा आता पूर्णपणे झालेला आहे, पूर्णपणे शिजलेला आहे हा. तर आपण आता पुढची प्रोसेस पाहू. आपल्याला आता याच्या पावट्यामधील हे जे पाणी आहे हे काढून घ्यायचं आहे. पूर्ण याप्रमाणे याचं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपल्याला पावट्याची उसळ करण्यासाठी आपल्याला बरीचशी सामुग्री लागणार आहे. मी तुम्हाला सांगणार आहे ती जी ही जी सामुग्री आहे ही घरात इझिली अवेलेबल होते. मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा, कोथिंबीर, टमाटर, लाल चटणी, गरम मसाला, जिरं, हळद, धने पावडर, आले लसूण पेस्ट घरी बनवलेली आहे, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ. पावटा उसळ तयार करण्यासाठी आपल्याला कढई थोडे तेल घ्यावे लागेल. हे तेल थोडे गरम होऊ द्यायचे.
हे तेल तापलेले आहे. आपल्याला सगळ्यात पहिले याच्यात जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर थोडंसं तडकू द्यायचं, ते त्याला थोडं हलवत राहायचं. त्याच्यानंतर आले लसूण पेस्ट टाकायची. त्यानंतर हा जो आपण कांदा चिरला आहे तो पूर्णपणे याच्यामध्ये टाकून घ्यायचा तेलामध्ये. त्याला चांगला परतवायचा, त्याला थोडासा लाल होऊ द्यायचा. हा कांदा असा थोडासा परतवत राहायचा. लाल झाल्यानंतर आपण पुढच्या ज्या सामुग्री त्या ॲड करू. आता या कांदा आता लाल झालेला आहे आणि त्यामध्ये आपण आता टोमॅटो टाकू. आता आपण जो टोमॅटो ॲड केलेले आहे तिच्यात, तर थोडंसं शिजू द्यायचं. तर आपण थोडंसं झाकणाने याला झाकून घेऊ, म्हणजे हे चांगल्या तऱ्हेने हे शिजेल. आता हे शिजलेले आहे, फक्त पाच मिनटं राहू द्यायचे याला झाकून. आता आता हे शिजलेले आहे, याला आपण फक्त पाच मिनटं ठेवले होते झाकून, त्यामुळं ते चांगल्या तऱ्हेने आता हे शिजलेले आहे. आणि आपण आता बाकीची सामुग्री ॲड करणार आहे. आता आपण चटणी टाकलेली आहे दोन चमचे, धन्याची कुट्ट एक चमचा, हळद घ्या थोडीशी, गरम मसाला अर्धा चमचा. आता हे मिश्रण मिक्स करायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ, त्यामुळे ते चांगलं शिजतं. याला अजून चविष्ट करण्यासाठी तुम्ही पावभाजी मसाला, चिकन मसाला, मटन मसाला असे वेगवेगळे मसाले टाकून तुम्ही त्याला चविष्ट करू शकता. आता जे आपण मसाले मिक्स केले होते ते आता शिजलेले. आता आपल्याला त्यामध्ये आता हा पावटा ॲड करायचा आहे. हा एक किलो पावटा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे. तुम्हाला कसे खारट लागते त्याप्रमाणे तुम्हाला इथं मीठ ॲड करायचे. याला मिक्स करून घ्यायचे. हा पूर्ण जो मसाला आहे हा त्या दाण्यांना लागला पाहिजे, म्हणजे याची चव खूप छान येते. याला पाच मिनटं शिजू द्यायचे. या उसळला पाच मिनटं शिजू द्यायचे आणि त्यानंतर तिच्यावर मस्तपैकी कोथिंबीर गार्निश करायची आहे.
आता ही उसळ तयार झालेली आहे. आपण थोडं याला पाच मिनटं शिजू देऊ आणि त्यावर तुम्ही आता मस्तपैकी एक बारीक कच्चा कांदा चिरायचा आहे आणि लिंबू पिळायचा आहे आणि मग खायची आहे. चव खूप भारी लागणार. याप्रमाणे आपण पावट्याची उसळ करू शकतो.